अरे बाबा, हे बघा, पाणी पिते कसं कोंबड्यासारखं. तर चला, आता ऑइल लावूया गाईला आपण केसांना. बघा बघा, ए पकड पकड पकड, त्याचा जीवच थांबत नाही. दरवाजाच्या मागं बसतंय. टाटा बघा, टाटा देखो उसके. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर आज जयूचा का नाही घरात फॅन चालू आहे. कशाबद्दल माहिती आहे का? कामं चालू आहेत आणि मुलांना आंघोळ वगैरे सर्वांना घालून रेडी केलेला आहे जावाई बापू. मी नाही, मी नुसतं स्वयंपाकात लागली. फॅनचं बंद करते, थंडी वाजते. तर आज तुमच्या जावाई बापूंनी काय आणलेलं, काय बनवणार आहे, स्पेशल नॉनव्हेज बनवणार आहे, कसं बनणार आहे ती नक्की सांगते. आणि आता काय आणलं आहे ते सामान थोडंसं काढून ठेवते. आणि मुलांना काय म्हणजे <coughs> सोनू गेला आहे पेपर द्यायला, तो येईल, तुम्हाला भेटेलच. आणि पिलू आहे, पिलूचा नाही आज, त्यामुळे गायू आणि पिलू खेळायला लागलेत. पप्पांनी अंघोळ घातली दोघी बहिणीला. मग का नाही माझी कामं मी आवरून घ्यावे म्हटले, तर थोडंसं खाली करते. आणि ही बघा, आता बॉक्समध्ये ठेवायचं आहे. राशन आणलेलं आहे जावाई बापू, म्हणजे आता पण भरलेलं की सामान लय भरलेलं आहे. म्हणजे कॅन्टीनचं भरावं लागतं ना, तर काय आपल्याला राशन भेटत नाही, काय नाही. जम्मूत भेटायचं, इथं भेटत नाही. त्यामुळं हे बघा आता काय आणलंय. ह्या मेन तर तुम्हाला ही आहे soya sauce, green chilli, red chilli, हे असे आणावे लागतात, कारण चाऊमिन म्हणा, पास्ता, हां काय चटपटा आपल्याला हवं असेल मुलांना तर गुलकोंडी आणली. हे खट्टा मिठा आहे मुलांसाठी. तर तुमची जयू कधी बुकी चटणी खायची नाही, पण घरी घरी लय दिवस झालं गेली नाही का महाराष्ट्रात, त्यामुळं ना ही आहे हळदी आणि ही पण हळदी आहे, हळदी आणली. तर मला ना आता 4-5 पॅकेट जावई बापूने आणली. ही मला चटणी आपली लाल मिर्च पावडर मी खाते आता मसाले टाकून, म्हणजे घरची चटणी आपली असते ना ती खूप चांगली असते. आत्यासारखं म्हणते आपले भाऊबंद इकडून जातात की, पण खूप लांब वेगवेगळ्या रूटनं जातात, म्हणून मी कुणाला सांगत नाही. ती आणतील की आपल्यासाठी घरूनच त्यांच्या, पण कशाला आपल्याबद्दल तकलीफ, आपण खायचं एवढं आणि उगाच कशाला एखाद्याला टेन्शन. जाते ती एन्जॉय करायला सुट्टी, मग येऊ द्या म्हणून आम्ही कुणाला मदत मागत नाही. मग का नाही आत्या म्हणत होते मी पाठवते, देऊ का मी देते कोणापाशी तरी. मी म्हटलं नको, सासूबाईंना म्हटलं तुमचं तुम्ही ठीक राहा, आम्हाला काही नको, आम्ही खाऊ. तर मी जयू तुमची लाल मिरची पावडर खाते आता भाज्यामध्ये, तर मुलांसाठी. आता ही सगळी बॅग भरलेली आहे अशा बिस्किट, ही माझ्या बिस्किट आहेत वेगळ्या. हे बघा सगळे बिस्किट.
हे माझ्यासाठी असतं. सकाळी मी काय सुद्धा हे करत नाही. दिल्लीमध्ये आल्यानंतर माझं माझं म्हणजे मला बापूनी हे एवढं माझे बिस्किट आहेत, हे आणलेलं आहे. आता बॉक्समध्ये टाकते मी आणि सगळं चकोज बिकोज पहिलेच भरलेलं आहे, बॉक्स भरला आपला, तरी एवढं आणलेलं आहे. चला, आता किचनमध्ये जाऊ. किचनमध्ये आता आपण जायचं आहे. किचनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर हे चाललेलं आहे स्पेशल डायरेक्ट. ह्याच्यात मी बिर्याणी ठेवलेली आहे. ठीक आहे, चम्मच तुम्ही टाकले इथं काढून. हे चम्मच आपल्या स्टँडवर बसत नाही. आणि बिर्याणी काय करते, थोडा टाईम असला ना, मला टाईम कमी असला की मी कुकरला 5 किलोचा म्हणजे 5 लिटरचा आपला कुकर आहे, ह्या कुकरमध्ये मिक्स हे लावून टाकते, बनवून टाकते. सगळे मसाले टाकून बिर्याणीला फोडणी दिली तर बिर्याणी झालेली आहे. तर हे बघा, हे आहेत मसाले, ह्याच्यातनं काढून घेतलेलं आहे. म्हणजे आपले काळे मसाले, गोरे मसाले सगळे आहेत. थोडंसंच घेतलं आहे, कारण आपल्याला आळणी बनवायची आहे ह्याची सेपरेट. तर ही आहे चिकन. बघा, एवढं काढून घेतलं आहे ते आळणी बनवण्यासाठी, कारण ही सेपरेट असतं गाईचं आपलं. म्हणजे सांगितलं आज व्हिडिओमध्ये की हे आहे ना हेचच हे, कारण गाई तिखट खात नाही आणि गाईला तिखट देऊन बी चालणार नाही. आणि हे आहे पाणी थोडंसं ठेवलेलं आहे. मिक्सरच्या भांड्याचं खंगळून घेतलेलं. कोथिंबीर एवढी कापून मी घेतलेली आहे. आणि दुसरी बघा भाजी बघून घ्या, बनलेलं आहे. हे बघा, असा कॅमेऱ्यावर येतो बघा. तर हे बनलेलं आहे. एक मिनिट. हे बघा, नॉनस्टिक, म्हणजे नॉनस्टिक कढईमध्ये बनवत आहे, पण माझ्या हातात कॅमेरा पकडला आहे म्हणून असं आहे, पण पकलेला आहे छानपैकी. कढई हलती ना, प्लेट आहे खाली इंडक्शनची. तर ही बनलेलं आहे आपलं आता. तर चला, हे बघा, मी कढईला कारण स्टँड आहेत ना दोन्ही साईडला, हे ह्याच्यावर हे लागलेलं, त्यामुळं गरम लागत नाही. तर बनलेली आहे भाजी. आता ह्याच्यावरच ठेवते आता आणि ह्याच्यावर टाकू आपण कोथिंबीर थोडीशी, कारण ह्या नॉनस्टिक कढाई घेतली ना तेव्हापासून मला खूप आराम भेटते बरं का. आपल्या ह्याला पण ही लागत आहे तिकडं बिर्याणीला सुद्धा का नाही ही झालेलं आहे, म्हणजे शिट्टी या लागली. त्याच्यात चार शिट्ट्या करते. थांबा एक मिनिट. हे बघा, वाव, मस्त वास येतोय. आता वेगळ्या पद्धतीने चिकनची थोडी भाजी बनवलेली आहे मी. तर इंडक्शन ऑफ करते. आपला कुकर पण झालं आहे. तर अशी बनवलेली आहे चिकनची भाजी. तर या, थांबा, तुम्हाला दाखवते. बंद केली. तरी बघा, अशी बनली. कशी बनली? छान आहे ना? वास पण खूप येतोय, कॅमेऱ्यात पण घुसलेला आहे वास. आणि नक्की सांगा कमेंटमध्ये. आता आळणीला फोडणी देते, हीच काढते आणि ह्याच्यातच देणार आहे धुवून स्वच्छ. हे आपल्या तरी ह्याला कमी ऑफ केलं आहे, म्हणजे हे केलेलं आहे. तर आता मी शिजत आहे, तरी वास येतोय बिर्याणीचा, पण इंडक्शन ऑन करते. आता देते त्याला फोडणी नॉर्मली. गाय चालले माहिती आहे का? हां, घ्या. जावई बापू पण मदत करायला लागलेत आज गायूला अभ्यासामध्ये आणि सोनू पिलूकडं लक्ष, त्यामुळे मी स्वयंपाकाला लागलेली आहे. थोडा कॅमेरा ठेवतो का. आणि गायू म्हणते, पप्पा गेले गायूकडे, तर गायू म्हणते काय, मैं एक्सरसाइज करी ना, म्हणजे पप्पाला तिथं साफसफाई करून दिली ना, बेडवर सगळं नाचून केलेलं आहे ना बेडशीट. तर पप्पा म्हटले, बेटा मैं कर देता हूँ. तर पप्पाला म्हणती, नाही ना, मैं नाच रही हूँ ना, मैं पढ़ाई कर रही हूँ ना म्हणती. तर आता मी काढून घेतलं. क्या हुआ बेटा? हाय कर दे.
हेलो सबको, गुड मॉर्निंग, नमस्ते.
तर तीच आता कढईमध्ये ऑइल घेतलेलं आहे मी. हां, ऑइल. सोनू आलाय आत्ताशी, जेवला नाही थोडं. क्या खाया?
नमकीन.
नमकीन खाल्लंय. आणि माझ्या मीना मावशीचा फोन आला होता, मी चहा पित होती. म्हणली, सारखं कामच करत असतीस का? चहा वगैरे नाश्ता कर, चपाती वगैरे कर. म्हणून लय खवळलेत आता लय. म्हणजे मी ॲड करते नॉर्मल, जादा ऑइल नाही ह्याच्यातमध्ये, कारण ऑइल पण नाही जादा. मसाला ह्याच्यात सगळे सगळे पद्धतीचे मसाले घेऊन मी पिसून घेतलेले आहेत, कारण कुठंही मोठे ही भेटायला नाही पाहिजे खडा मसाला. जिरा झाला, लवंग, काली मिरी, हिरवी इलायची, दालचिनी, खसखसची खसखस, तीळ सगळे मी हे करून घेतले. खोबरं म्हणा, लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि कांदा, टमॅटो सगळे घेतलेले आहेत, कारण हा वेगळा मी बनवते ना. आणि आपल्यासारखंच, पण फक्त चटणी नाही बनवत ह्याच्यात टाकत, मी गायुराणीला बनवत आहे. ठीक आहे. खूप मला ताई लोक म्हणते की जयू ताई, माझा बाळ आहे ग, गायूला काय चारते दाखव. ताई, मी दाखवत नाही अजून एक वर्ष, पण सांगू शकते, तुमच्यासाठी व्हिडिओ बनवते मी. तर हे काय ते मी सांगू तर शकत नाही, म्हणजे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये बोलीन की तुम्ही ही ही द्या, पण सांगू शकते, सॉरी, सांगू शकते, फक्त मी व्हिडिओ कॅमेऱ्यामध्ये दाखवू शकत नाही, कारण तुम्हाला पण माहीत आहे लहान बाळाला नाही म्हणजे नजर लागते. त्यामुळं गाईचे मी काय पदार्थ आहेत ना तुम्हाला सांगेन, व्हिडिओमध्ये सांगेन, पण खायला कशी देते, भरवते, भरवण्याचं मी दाखवणार नाही आहे. तर कमेंट नक्की सांगा. आता खूप कमेंट आल्या होत्या ही 10-15 दिवसाच्या मागं पण, आता पण, तर मी दाखवलं नाही. तर थोडासा नाही लालसर तर भाजला आहे आपला मसाला.
बघितलं, लय नाचत होतं. हे बघा, आपली साफसफाई झालेली आहे सगळी. तिकडची पण साफसफाई झाली. ती कपडा पाणी पडलंय ना. हा, हाय हॅलो करू नका. हाय हॅलो, कैसे कैसे हो? हो नो. हा, ही पप्पाने रेडी केलेली आहे तिला. पॅन्टा ऊपर करा. पप्पाने रेडी केलेली आहे केस. हाँ हाँ, पॅन्टा ऊपर करो ऐसे. हाँ, हाय करो, हाय लो, कैसे हो? पापा कहाँ है तुम्हारे? पापा कहाँ है? क्या कर रहे हैं पापा? कहाँ है तुम्हारे? क्या कर रहे हैं पापा? क्या कर रहे हैं? बघितलंय पापाने साफसफाई तर काय. पप्पा आ गए. काय पापा? बघितलं का? पप्पाच्या माग माग कामाला लागलेली आहे. पप्पा इथंच आहेत म्हणती. क्या कर रहे? मेरे पास है. बघा, क्या कर रहे? क्या कर रहे हैं पापा? हाँ, तेरे पास क्या कर रहे? तर चला चला, तुम्हाला फोडणी दाखवते. हेच ऐकलं ना सगळं? हां, आता काय झालं, गाईला हे केलं होतं ना, तर ऑइल जास्त नाही, एवढीच मी अशी बनवते बघा. मुलांना म्हणा, काय पण म्हणा, पण बिना पाण्याचं बनवते, पण ऑइल अशी मी वापरते. पण थोडंसं नॉन ही गायूबद्दल म्हणलं की आपण कमीच वापरायचं. तर ही बघा, ही मध्ये ना सगळं मसाला लावून ठेवलेली आपण चिचनूला, चिकनला. <laughs> चिचनू म्हणते गाईसोबत मी. तर ह्याला थोडासा ना मीठ टाकते. गरम पाणी ऑलरेडी करून घेतलेलं आहे आणि थोडा टाईम ना ह्याला झाकून ठेवते. ही मीठ ह्या अशा आहे. ती खात नाही म्हणा एवढी, पण त्याला आपल्याला एक दोन पीस टाकायला म्हटलं की चव येत नाही ना त्या सूपमध्ये, म्हणून एवढं टाकायचं, खायचं आपण, पण पीसेसमध्ये तो जो सूप असतो जास्त टाकल्यानंतरच टेस्ट येते, त्यामुळं जास्त त्याला असे घ्यावं लागते. थोडासा हळद पण टाकून घेते, कारण शिजल ना थोडा हळद पण ह्याच्याबरोबर. असं मिक्स करून आता थोडा वेळ ना कढाईवर ढक्कन आहे, त्यामुळं काही प्रॉब्लेम नाही. चला, आता झाकून ठेवली. आता 2 मिनिटासाठी ठेवते, वाढवते थोडं इंडक्शन. आपलं काय झालं आहे, इंडक्शन ही गॅस बंद करून झालेलं आहे. ह्याला शिट्टे झाले 4-5 आणि बिर्याणी बनवून रेडी आहे आपली. हे बघा, उकळी आली का नाही? आता आपण थोडं खोलू. गॅस खूप लांब करते मी. इंडक्शनवरचं पण हे होतं आहे ना. तर मी आपलं ठेव का 2 मिनटानंतर असं करते, तर चांगली भाजी ना म्हणजे मस्त चिकन त्यात फ्राय झालेत, फुललेत पण. त्यात मिठाचं, हळदीचं, मसाला सगळा म्हणजे एक जीव झालेला आहे. तर मसाला पहिलंच भाजून घेतलेले आहेत ना सगळेच, म्हणजे टोमॅटो आणि लसूण बिसून हेच भाजले नव्हते ना, तर व सुकं खोबरं भाजलेलं, खोबरं भाजून घेतलेलं, कांदा भाजून घेतलेला, मग सगळे तीळ बीळ असे की परतून पिसलेले आहेत मग ह्याच्यात. तर चला, आता मी ह्याच्यात टाकते पाणी, ॲड करूया. चला, हे का मी मिक्सरच्या पाण्यातच हे करून ठेवलेलं, गरम पाणी भांड्यात, ते आता हे केलं मी असं. अजून टाकून घेते पाणी. तर ॲड करून घ्यायला पाणी घेतलेलं आहे. शिजून थोडंसंच करायचं, पण शिजण्यासाठी तर पाणी टाकावं लागणारच का नाही? तर हे बघा. हा पप्पा काय आहे? बघा गाई कशी म्हणते, घट्ट होईल शिजवून असंही करायचं का काय. हे बघा, हे बघा, पप्पाच्या मागं मागं. मी चुकले, बघितलं का? घेते ढक्कन आपले. गाई अशी करत असते, त्याला कॅप्चर करावं लागतं थोडं थोडं. आली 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 आली. हे बघा संध्या. मम्मी कधी तुम्हाला देखो कशी बसली बाबडी. बघा बघा, दादाला अशी उठवते. हे बघ बघा, कुठे चालले, कुठे चालले? ए बापरे बापरे बापरे, पप्पा आले, पळा, पप्पा पळा. पकडते पकडते. काय झालंय पप्पा पप्पा पप्पा? इथं इथं पोचली बघा, पोचली पोचली. केस बघा तिची. इकडे इकडे, पाणी पिणार रे पापा. हे बघा, पाणी पित आहे कसं कोंबड्यासारखं. तर चला, आता ऑइल लावूया गाईला पण केसांना. बघा बघा बघा. ए बघा, पळ पळ पळत आहे, त्याचा जीवच थांबत नाही. बघ, बघ, बघ. ए, चोर पडला रे, चोर पडला रे. चोर, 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 चोर. माझं बाल कधी गेले रे? देखो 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 देखो, दरवाजाच्या मागं बसतंय हा. पकडा, पकडा, पकडा. पॅन्टा पॅन्टा बघा, सोन्या पॅन्टा देखो उसके. ए, पकडो रे, कहाँ गया रे? ए, बापरे, बापरे. ए, असं करते. लय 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 आगाऊ. भांडी जईची पडलेली आहेत. नॉनव्हेज जेव्हा पण आपण बनवतो तेव्हा अशी काम असतात. बघा, खूप भांडी पडलेली आहेत, मोठी मोठी, सगळे आत भरलेले आहेत. हे वरच्या वर तुम्हाला दिसतंय केवढं मोठं बेसिंग आहे हो, सगळं पूर्ण भरलेलं आहे. नॉनव्हेज करून ठेवलेलं आहे सूप कमी झाकून. चपातीचा डबा आहे ना, झाकायला बरं वाटतो ना. आणि फुस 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 सिटी निघायला लागल्या, कधीच्या निघाना झालंय दाखवायचं म्हटलं की. आता हे बनलेलं आहे, हे आता झाकून ठेवलेलं आहे सगळं. तर चला, हे झालेलं आहे, म्हणजे चालूच आहे. खूप टाईम झालेला, अर्धा तास झाला मी ठेवलेली आहे. उकळायला लागले. ज्यूस पण मस्त बनलेला आहे. सूप, ज्यूस म्हणते, सूप छानपैकी बनलेला आहे. तर चला, किचन पण साफ करून घेतलेलं आहे मी, हे बघू शकता. आणि ही भांडी एवढी घासून घेतली आपण.
हां, हे सगळे भांडी, किचन साफ झालं, हे सगळे साफसफाई झालेली आहे. हे बघा, किचन वगैरे सगळं साफसफाई केली मी आणि ही पण बनवून घेतलं. आता दाखवते तुम्हाला बिर्याणी. तर हे बघा, हातात माझ्या एकाच हातानं खोलणार आहे, ठीक आहे. भांडी घासून झाल्यावर, अरे बाबा, खुला रे दादा. बिर्याणी एक चम्मच घेते, थांबा, चम्मच दुसराच घेते. कुठला घेऊ? छोटासा झारा घेते. चम्मच आता बारीक होईल. हे बघा, सगळं खुले खुलेच बनलेले आहे. हे बघा, अशी बनलेली आहे, खुली खुली लय आहे. हे बघा, हे सगळे, हे बघा, या खायला. बिर्याणी कशी वाटली नक्की सांगा, ठीक आहे.
ते साफसफाई बघा, स्टँड आहे, खाली पोचा लावायचा राहिला आहे फक्त. किचनमध्ये वरचं सगळं ओटा साफ करून घेतलेला आहे. मुलं बसलेले आहेत, सोनू झोपलाय, डोकं दुखतंय म्हणून. पिलू अभ्यास करते, गायुराणी पप्पांपाशी शांत बसलेली आहे. तर या जेवायला आणि आता देते जेवायला मी साफसफाई एवढी करून. तर धन्यवाद, काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.